नमस्कार मित्रांनो आज आपण आलोय थेट आफ्रिकेच्या केनिया देशात आणि इथल्या जगप्रसिद्ध अशा मसाईमारा भागात आज आपण भेटणार आहोत इथल्या पारंपरिक मसाई आदिवासी लोकांना त्यांची घरं राहणीमान व संस्कृती अगदी जवळून पाहणार आहोत हे अनुभव फारच वेगळे व खास आहेत चला तर मग सुरुवात करूया या अनोख्या सफरीला घरं पाहतोय राहतात कशी आता जंगलात राहतात मेन म्हणजे आजूबाजूला यांनी फक्त कुंपण केलेले साधन काड्यांचे काउड खाली गायाचं इथं गुड लाक शेन गुड लक मायको ओके इट इज अ गुड लक

या सियाला मारण्यासाठी अव्हेलेबल आहे छोट्यांसाठी आम्ही खावा आणला होता बारकी बर खाऊसाठी आलेली त्याची बायक खूप दिसतीये गायनचं इथं नॅचरली बघितलं पूर्ण भुसभुशीत झालेले खतच तयार झालेले झालेली जागांनी अशीच ठेवलेली आहे आणि हे ब्लेसिंग का काहीतरी म्हणतात बनवण्यासाठी शेणाचा आणि मातीचा वापर केलेला असतो अशा प्रकारची काड्यांनी बनवली याच्यापासून आपले सप्र म्हणतो तशी घर आहे हे नवीन घर बनतय साईडला पूर्ण काड्यांनी हे केलेलं आहे आणि त्यानंतर सारवणार आहे माती लावून बनल्यानंतर घरे असत होते व्हाट आणि टाण शिप साठी इथे म्हणजे नेकरून शेळेमंडे ह्याच्या आतमध्ये तिथं बिकॉज ऑफ द लेओपार्ड लेओपार्ड साठी इथे चित्यापासून वाजवण्यासाठी हे बनवले त्यामुळे हाईट केलेली आहे देन व्हाट इज अबाउट द फूड द फूड वी हैव द सोव्हनियर यू नो सोव्हनियर आय टोल्ड यू सोव्हनियर नन नन नेकलेस ओके या गर्गटू गर्गटू देन वि सेल

Wow. yeah you see we make holes holes new holes mm. yeah right. so long show more, see. yeah. કરવા લાગો મિનિંગ રેજ મારું

आवा yeah. नऊ yeah. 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 ਤਾਂ ਮੈਂ ਹਾਂ ਗੱਲ ਕਰੀ ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਤੁਸੀਂ ਆਤਕੀ ਹੋਰ ਬਣਾ ਕੇ ਨਾ ਮਾਈਓ ਬਣਾ ਕੇ ਹੋਰ ਬਣਾ ਬਜਾ ਮਜ ਹੋਇਆ ਲੈ ਤਨਾ ਵਾਲਾ ਡੈਂਗਲ ਸੋ ਇਹ ਰੰਗ ਮਾਈਡ ਆ ਹਾ ਹਾ ਹੈਸ ਨਾ ਨਾ ਆਈਏ ਲੈ ਸੋ ਦ ਫਾਈਲ ਇਜ਼ ਰੈਡੀ ਇਹ ਬਲੋ ਇਹ ਰਿਡ ਆਈਡੀਆ ਸਰ ਮੈਂ ਤੇ ਨਹੀਂ ਲੀ ਇਹ ਅੱਜ ਹੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਤੁਮਨੇ ਖਿਆਲ ਜ ਹੋਇ ਤੋ ਪਛੀ ਆ ਰੋਜ਼ ਰਵੀਵਾਰੇ ਆਈ ਜੀ

Uh, so welcome. Mm -hmm. This is the house of eight people. Okay. Eight peoples. Yes. We are we have the first room there. Mm -hmm. Behind the door we have the bed. Okay. Okay. That's the guest room. Guest room. Yes, when you visit us, you sleep there. Okay. And here this is for children. children. Bed. Mm -hmm. Yes. Children's bed here. This is another bed. सगळं मातीपासूनच बनवलंय फॉर द पेरेंट्स देर इज अ बेड हा आवर बेड आहे इथं चिल्ड्रन्सचा बेड आहे आणि इकडे जे हा गेस्ट इकडे दाखव इन साइड इन साइड ऑन साइड लेफ्ट थोडं जर कोणी आउने आले असतील गेस्ट साठी तर त्यांच्यासाठी एक छोटा बेड आहे मस्त आणि एकदम कॉम्पॅक्ट जागेत केलेले आहे दट्स बिग विंडो व्हिच दिस वन आ

किन एरिया भांडी ठेवण्यासाठी मांडने बनवलेले आहेत मातीपासून आपल्या इकडे पण अशा गोष्टी असायच्या पण यांचे खूप कॉम्पॅक्ट जागेमध्ये त्यांनी त्याचा वापर केलेला व्यवस्थित ओके हे okay. खाण्यामध्ये दूध चिकन मटन आणि रक्त पण जसे दूध पितो आपण तसे रक्त पण पिता बट विच ब्लड यू आर ड्रिंकिंग काऊ ब्लड ओके ओके देन वी टाई इट इन द व्हेन कम आउट वी शुड द द सफाई ओके रक्त पितात म्हणजे ते मारत नाही गाईला गाईचं जसं दूध आपण काढतो तसं ते ते काढत असतात आणि पण पितात Mm. Mm. so the male cow gives us blood and meat. oh, yes. Mm. we have a tradition way of tell the cow that we need the uh, meat mm. from you. so we pray also to god mm. so that we can have food because we need it. yes, birds, flying yeah. birds. Mm. so they have white meat mm. and uh, fish. Mm. also it's white meat. यू आर नॉट इटिंग द वाईल्ड अनिमल्स जस्ट लाईक यू आर नॉट किलिंग द बर्ड बट फिश ऑल्सो यु आर नॉट इटिंग फिश मासे खातानी जंगलातले प्राणी किंवा व्हाइट मिटत्यांना खायचं नसतं रेड मिटत्यांना चालतं सो विच टाईप ऑफ द रेड मिट यू आर इटिंग फ्रॉम खाओ शिप अँड गोट्स शिप अँड गोट ओके शिप अँड गोट इट इज द सोर्स सो व्हॉट इज अबाउट द ऑदर यू आर मेकिंग द चपातीज नो चपाती सो व्हॉट यू आर मेकिंग ऑदर थिंग लाईक उगाली उगाली येस वी हॅव रिटर्न इन द मॉर्निंग यस उगाली इडली सारखं ज्याच्यामध्ये मक्यापासून बनवलेलं असतं ते उगाली बनवतात ओके सो व्हॉट इज द लंच टाइम डिनर टाइम सो mama is planning the whole day. yes, so we don't have uh, lunch. Mm -hmm. so only evening time and morning. so you have your own. Food. no, in the afternoon you are taking the lunch. No. okay. Uh, what is the time for sleeping and uh, wake up? sleeping with, from uh, ele 11 or 10 mm -hmm. for children who go to school tomorrow. Mm -hmm. आणि सकाळी पाच साला उठतात आफ्टरनुन देट दरन आर देपिंग फॉर सम टाइम आर नॉट स्लिपिंग जस्ट आय आस्थिंग बिकॉज इन द नाईट देर इज ऑनली फाय आवर्स सो दे नीड द मोर स्लीप इन द आफ्टरनून you know here we have we have protection in the village mm. against the wild animals okay so um we have shift huh. you sleep for a, a bit and then the other person come for you mm. so you uh, need to secure the wall yes mm. okay yes. Then with the chest mm. you need it um, रॉग ओके सो दे आर ड्रिंग द रॉएग एनिथिंग इज ॲड इन दिस ऑर डायरेक्ट जस्ट ऑइल ओके बाजूला इथे जुकून ठेवलेली जाळण्यासाठी जंगलातून आणलेली